Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकातील वाक्याचे भाग, उद्देश व विधेय ओळखणे हा घटक आज आपण पाहणार आहोत. तर पहा, अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. कारण आपल्याला वाक्यांचे भाग म्हटल्यानंतर सुरुवातीला वाक्य म्हणजे काय ते माहीत असायला हवं. तर जो शब्दांचा समूह असतो, अर्थपूर्ण शब्दसमूह असतो, परंतु तो कसा असायला हवा? अर्थपूर्ण. तर अशा अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. या वाक्यांचे दोन भाग पडतात. कोणतंही वाक्य असू दे आपल्याला दिलेलं, त्या वाक्याचे दोन भाग पडतात. त्यातील पहिला भाग आहे उद्देश आणि दुसरा भाग आहे विधेय. तर आपण आता सर्वप्रथम उद्देश कसं ओळखायचं वाक्यातील ते पाहूया. प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो, म्हणजेच विधान करतो, म्हणजेच ज्याच्याबद्दल बोलतो त्यास उद्देश असे म्हणतात. तर आपण बोलत असताना एखाद्या वाक्यामध्ये आपण कोणाबद्दल तरी आपलं मत व्यक्त करत असतो किंवा त्याच्याबद्दल विधान करत असतो. म्हणजेच आपण बोलत असताना ज्या व्यक्तीबद्दल, वस्तूविषयी, पदार्थाविषयी बोलतो त्यास काय म्हणायचं आहे? उद्देश. कधी कधी हे उद्देश 2, 3 अशा शब्दांचे, शब्दसमूहांचे असू शकतात. तर आता तुमचा वयोगट लहान असल्यामुळे चौथीचा तुम्हाला असे मोठमोठे उद्देश नसणार आहेत, तर तुम्हाला 2-3 शब्दापर्यंतचे उद्देश असणार आहेत. तर आता तुमच्या लक्षात आलेलं असेल उद्देश कशाला म्हणायचं आहे. तर आपण ज्याच्याबद्दल बोलतो त्याला काय म्हणायचं आहे? उद्देश म्हणायचं आहे. तर आता आपण उदाहरण पाहूया. अरुण काल पुण्याहून आला. आता या वाक्यामध्ये येण्याची क्रिया कोणाकडून घडलेली आहे? अरुण. कोण आलेला आहे? अरुण. म्हणजेच अरुण हे काय आहे? या वाक्यामधलं उद्देश आहे. तो पुण्याहून आलेला आहे, म्हणजेच पुण्याहून येणारा कोण आहे? तर अरुण. आता जर समजा ह्या वाक्यामध्ये अरुण नसेल, नुसतं काल पुण्याहून आला, कोण आला म्हणजे असं आपल्याला लक्षात येत नाही, व्यवस्थित त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. तर या वाक्यामध्ये आपण ज्याच्याबद्दल बोलतो, तर आता ह्या वाक्यामध्ये आपण कोणाबद्दल बोलतो? तर अरुणविषयी बोलत आहोत, म्हणून या वाक्यामध्ये अरुण हे काय आहे? उद्देश आहे. फक्त हा इथं एकच शब्दाचा उद्देश आलेला आहे, बाकीचा हा भाग उद्देश नाही. तर अरुण हा एकच शब्द उद्देश आहे, म्हणजे आपण अरुणविषयी बोलत आहोत म्हणून अरुण हे उद्देश झालं. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता आपण पुढचा भाग पाहूया, विधेय. वाक्यात उद्देशाबद्दल जे बोलले जाते, म्हणजे आता आपण अरुणबद्दल बोललो होतो, पण अरुणविषयी आपण काय माहिती सांगितलेली आहे, त्याच्याबद्दल काय विधान केलेलं आहे, म्हणजेच वाक्यात उद्देशाबद्दल जी काही माहिती सांगितली जाते किंवा जे बोलले जाते म्हणजेच विधान केले जाते त्यास विधेय असे म्हणतात. तर आता पहा, तेच वाक्य आहे, अरुण काल पुण्याहून आला. आता अरुणबद्दल काय माहिती सांगितलेली आहे, म्हणजेच त्या अरुणविषयी काय विधान केलेलं आहे, तर काल पुण्याहून आला. तर हे काय झालेलं आहे? ह्या तीन शब्दांचं हे विधेय तयार झालेलं आहे. तर तुमच्या आता लक्षात आलेलं आहे विधेय कशाला म्हणायचं आणि उद्देश कशाला म्हणायचं आहे. तर कधी कधी उद्देश हे मध्ये वाक्याच्या मध्ये सुद्धा असू शकतं, ते आपण उदाहरणादाखल नंतर पाहणारच आहोत. तर आता आपण उद्देश आणि विधेय यावर आधारित परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न येतात किंवा ते कसं ओळखायचं ते आता आपण पाहणार आहोत. तर पाहता खालील वाक्यातील उद्देश्य विभाग कोणता त्याचा पर्याय शोधा. आता आपल्याला या ठिकाणी काय दिलेले आहेत? वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यामधलं आपल्याला काय शोधायचं आहे? उद्देश शोधायचा आहे. म्हणजे आपण ज्याच्याबद्दल बोलतो तो शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर आता पहा या ठिकाणी वाक्य आहे, सूर्य पूर्वेला उगवतो. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे पटकन. आता कोणाबद्दल आपण बोलत आहोत या वाक्यामध्ये? तर सूर्याबद्दल. म्हणून या वाक्यामध्ये सूर्य हे काय झालं? उद्देश झालं. तर पहा सूर्य पूर्वेला उगवतो, तर आपण ह्या सूर्याबद्दल बोललेलो आहोत म्हणून या वाक्यामध्ये सूर्य हे उद्देश झालं. मग सूर्य कुठं आहे तो पर्याय आपण पाहायचा आणि त्याचा टिकमार्क आपण करून घेतलेले आहे. आता पुढच्या वाक्यात पहा, सर्व मुले झाडाखाली बसली. आता या वाक्यामध्ये नीट लक्षात द्यायचं आहे. आता आपण या वाक्यामध्ये कोणाबद्दल बोलतोय? सर्व मुले. तुम्ही पटकन म्हणाल मुले, कधी कधी तुम्हाला फसवण्यासाठी नुसता मुले हा पर्याय दिलेला असतो. तर या वाक्यामध्ये सर्व मुले हे काय झालं? उद्देश झालं. मग सर्व मुले कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 4. जर तुमच्या लक्षात येत नसेल तर इथल्या इथं असे अंडरलाईन करून घ्यायचे आणि मग तो तुम्ही काय करायचा आहे? पर्याय शोधायचा आहे. आता पुढचं वाक्य पहा, राजीव गांधी भारताचे पंतप्रधान होते. तर आता या वाक्यामध्ये आपण कोणाविषयी बोलत आहोत? तर राजीव गांधी. म्हणून या वाक्यामध्ये राजीव गांधी हे काय झालं? उद्देश आलेला आहे. उद्देश शक्यतो वाक्याच्या सुरुवातीलाच येत असतं. तर आता तुमच्या लक्षात आलेलं आहे उद्देश म्हणजे काय. तर आता आपण पुढे लगेच पाहूया विधेय. खालील वाक्यातील विधेय भाग शोधा. आता याही ठिकाणी तुम्हाला अशीच वाक्य दिलेली आहेत आणि त्यामधला विधेय भाग शोधायचा आहे. विधेय भाग म्हणजे काय? उद्देशाबद्दल जी माहिती पुढे तुम्हाला सांगितलेली आहे ती माहिती. आता पहिलं वाक्य पहा, माझा दादा अभ्यास करतो. या वाक्यामध्ये आपल्याला विधेय शोधायचं आहे. आता या ठिकाणी माझा दादा हे काय आहे? उद्देश आहे. आता ह्या उद्देशाबद्दल काय माहिती सांगितलेली आहे? अभ्यास करतो. त्यामुळं अभ्यास करतो हे जे दोन शब्द आहेत ते काय झालेले आहेत? विधेय आहेत. मग अभ्यास करतो कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1. आता पुढचं वाक्य पहा, सारे ससे उड्या मारू लागले. आता या वाक्यामध्ये आपण पहिल्यांदा उद्देश तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. सारे ससे या वाक्यामध्ये सारे ससे हे उद्देश आहे, पण ह्या उद्देशाबद्दल काय माहिती सांगितलेली आहे? उड्या मारू लागले. तर पहा अशा रीतीनं, तर उड्या मारू लागले पर्याय क्रमांक आहे 3. परीक्षेत तुम्ही पर्याय क्रमांक 3 हा रंगवायचा आहे. आता पुढचं वाक्य पहा, आम्ही भारताचे नागरिक आहोत. तर या वाक्यामध्ये आता आम्ही भारताचे हे उद्देश आहे. आम्ही भारताचे हे आम्ही हे काय आहे याच्यामध्ये उद्देश आहे. आता ह्या आम्ही ह्याच्याबद्दल काय माहिती सांगितलेली आहे तर भारताचे नागरिक आहोत. आम्ही हा एकच शब्द, आम्ही हा उद्देश येतो आणि हे उद्देश काय सांगतं, उद्देशाबद्दल काय माहिती सांगितलेली आहे की भारताचे नागरिक आहेत. मग भारताचे नागरिक आहोत असा कुठं पर्याय आहे तर तो आहे पर्याय क्रमांक 1. घाई केल्यानंतर आपलं थोडंसं चुकू शकतं, त्यामुळे आपण काय करायचं आहे, अगदी सावकाश असे प्रश्न विचारपूर्वक सोडवायचे आहेत. तर आता आणखीन वेगळ्या स्वरूपाचे कसे प्रश्न येतात ते पाहू. आता पहा, रिकाम्या जागी विधेय विभागाचा योग्य पर्याय क्रमांक शोधा. आता या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, अशी रिकामी जागा दिलेली आहे आणि पर्यायामधून त्या ठिकाणी विधेय भाग शोधायचा आहे. म्हणजे शेवटचा भाग त्या उद्देशाला अनुसरून विधेयाचा कोणता भाग येईल तो आपण पर्यायातून शोधून लिहायचा आहे. तर पहा, भारतीय जवान. आता इथं कोणतं वाक्य येईल, चढले, झटले, लढले, करते. तर या ठिकाणी भारतीय जवान लढले हे जर घेतलं तर काय होणार आहे, आपलं हे वाक्य व्यवस्थित पूर्ण होणार आहे. आता जवान आहेत ते चढले, झटले आणि करते हे विधेयाचे पर्याय येऊ शकत नाही, त्यामुळे इथे येणार आहे लढले, पर्याय क्रमांक 3. आता पुढच्या वाक्यात सुमित्राने, आता टिंबटिंब, आता सुमित्राने चित्र वाक्य पूर्ण होतं का? आपलं वाक्य म्हणजे काय आहे तर अर्थपूर्ण असा शब्दसमूह. आता आपण जर या ठिकाणी घेतलं सुमित्राने चित्र, वाक्याचा अर्थच पूर्ण होत नाही, त्यामुळे हे पहिला पर्याय येत नाही. आता पहा, सुमित्राने काढले, पण काय काढले, अर्थपूर्ण असं वाक्य तयार झालेलं नाही. आता पहा पुढचं, सुमित्राने चित्र काढले. आता या ठिकाणी आपण जर घेतलं सुमित्राने चित्र काढले तर आता हे वाक्य उद्देश आणि विधेयानं पूर्ण होत आहे. आता सुमित्राने गृहपाठ होत नाही पूर्ण. सुमित्राने चित्र काढले असा विधेयाचा भाग घेतल्यानंतर काय होणार आहे, वाक्य पूर्ण होणार आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 येतो. आता पुढचं पहा, आईने टिंबटिंब, आईने स्वयंपाक, आईने खाऊ, आईने केल्या. आता तिन्ही पर्याय घेतल्यानंतर आपलं विधेय पूर्ण होऊ शकत नाही. आता चौथा पर्याय घेऊन पहा, आईने पुरणपोळ्या केल्या. आता पुरणपोळ्या हे काय झालेलं आहे, हे विधेय घेतले की वाक्य व्यवस्थित पूर्ण होते, म्हणून हे आईने यासाठी पुरणपोळ्या केल्या हे विधेय येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4.
आता पुढं पहा, रिकाम्या जागी योग्य उद्देश शोधून त्याचा पर्याय शोधा. आता आपल्याला हे जे विधेय दिलेलं असेल वाक्यामध्ये त्याला अनुसरून काय करायचं आहे, योग्य ते आपण उद्देश शोधायचं आहे. तर आता पहिला पहा, टिंबटिंब गोठ्यात राहते. आता गोठ्यात राहणारी काय असते? गाय. म्हणून आपलं गाय गोठ्यात राहते. तर अशा पद्धतीने हे आपलं वाक्य येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 1. आता पुढं पहा, टिंबटिंब रावणाला मारले. आता हनुमानाने रावणाला मारलेला आहे का? नाही. रावणाने रावणाला येणार नाही. आता रामाने रावणाला मारले, तर हे वाक्य बरोबर आहे, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता पुढं पहा, टिंबटिंब संध्याकाळी घरट्यात परततात. आता घरट्यामध्ये परतणारी, आता वासरं पण संध्याकाळी घरी येतात, पण ती घरट्यात येतात का नाही, ती गोठ्यात येतात. म्हणजेच ह्या विधेयाला अनुसरून या ठिकाणी आपल्याला उद्देश शोधायचा आहे. तर ससे येणार नाही, कोल्हे पण येणार नाही, पाखरे, पाखरे संध्याकाळी घरट्यात परततात. घरटं कोणाचं असतं? पक्ष्यांचं, पाखरांचं. त्यामुळे आपल्या या ठिकाणी उद्देश काय येणार आहे? पाखरे, पर्याय क्रमांक 4. तर बालमित्रांनो काय करायचं आहे, उद्देश आणि विधेय अगदी सोपा भाग आहे. जर तो व्यवस्थित तुम्ही शांततेत समजून घेतला तर एकदम सोपा आहे. जर तुमचा विधेय आणि उद्देश याच्यामध्ये जर गोंधळ झाला तर मग मात्र वाक्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आधी उद्देश व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि त्याला अनुसरून पुन्हा विधेय समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला उद्देश आणि विधेय हा भाग नक्की समजलेला आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या चौथी मंथन किंवा इतर स्पर्धा परीक्षांना सुद्धा हा सिलेबस उपयोगी आहे, त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मग बालमित्रांनो, नंतर भेटूया उद्या नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, व्यवस्थित काळजी घ्या.